Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातून विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांना जोरदार तयारी करण्याचे वरिष्ठांचे आदेश. बूथनिहाय प्रतिनिधींच्या तातडीने नेमणुका करण्याच्या शहर जिल्हा काँग्रेसला सूचना. लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. राज्यात काँग्रेस पक्षाची मोठी परंपरा आणि ताकद आहे. खासदार राहुल गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आपल्याला जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत. शहर विधानसभा मतदारसंघातील सर्व बूथनिहाय प्रतिनिधींच्या तातडीने नेमणुका करा. शहरातून निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी करा, असा आदेश काँग्रेसच्या प्रदेश श्रेष्ठींनी शहरातील कार्यकर्त्यांना दिलाय. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीबाबत आढावा आणि मार्गदर्शन करण्यासाठी काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील, माजी मंत्री के. सी. पडवी आदींसह राज्यातील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत नाशिक येथे नगर शहर विधानसभेचा आढावा घेण्यात आला. यावेळी पक्षाच्या नेत्यांनी शहरातील कार्यकर्त्यांना जोरदार तयारीच्या सूचना केल्यात. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.